जरा मागले लोक बोलू नका.
हा, वरच्या आवाजात उभा टाकून व्यवस्थित बोला.
माननीय
एक मिनिट थांबा.
शिक्षण उप, अ, उप, उपशिक्षण अधिकारी माननीय प्रमोदजी पवार साहेब आणि मळबागेजी त्यांचे सहकारी क्लर्क आणि वंदनाताई फुटाणे यांनी मला आत्मदहनापासून प्रवृत्त व्हावं असं लेखी पत्र दिलेलं आहे. पण त्या पत्रामध्ये कारवाई करण्यात येईल हा शब्द दिलेला आहे, पण उद्याच्याला माझ्याकडे धर्मदायचा अहवाल येणार आहे आणि त्या अहवालाप्रमाणे पुढील त्यांनी त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत अशी त्यांच्याकडनं मी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रातील जनतेला, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकारांना सांगू इच्छितो की आज जरी पत्र हे दिलं, मला आत्मदहनापासून प्रवृत्त केलं, मी त्यांचा आभारी आहे की त्यांनी माझा कुटुंबाचा विचार केला, माझ्या तक्रारीचा विचार केलेला आहे, म्हणून मी त्यांच्या शब्दाला मान देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या झालेल्या गुन्ह्याच्या बाबतीमध्ये वास्तविक पाहता खरं म्हणजे धर्मदायकडे तुम्ही पुर-, तुम्हाला पुरावे मी दिलेले आहेत, त्या पुराव्याच्या आधारे तुम्ही कारवाई केलेली आहे. माननीय डेप्युटी डायरेक्टरला तुम्ही अहवाल दिलेला आहे आणि त्या अहवालाच्या अनुषंगानं आपण, अ, माननीय डेप्युटी डायरेक्टर यांनी त्या अहवालाच्या अनुषंगानं सुनावणीचा निर्णय योग्य दिलेला आहे, कारवाई करण्यात यावी अशा पद्धतीचं दिलेलं आहे. पण काही गोष्टी माननीय शिक्षणाधिकाऱ्यांना दडपण येत असेल, कारण मी एक कार्यकर्ता म्हणून जसं आवाज उठवतो तसं संबंधिताकडे ते चोरं गेले असतील, पण संबंधित आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, यांना पार्श्वभूमी माहीत नसते. जे तक्रारदार असतात त्या तक्रारदाराला माहिती असते आणि म्हणून तक्रारदार रेटा लावतो आणि कारवाई करायला लावतो. ही भूमिका ही सामाजिक कार्यकर्त्याची असते. कार्यकर्त्याला कुठे ब्लॅकमेल करावं, कुणाकडून पैसे खावं, कुठलाही सामाजिक कार्यकर्ता महाराष्ट्रात करत नाही.
आज आपण आत्मदहन करणार होता, त्याचं काय झालं?
आत्मदहन जे करायचं होतं ते मला पत्र मिळालंय, कारवाई करतो म्हणून त्यांनी पत्र दिलेलं आहे, चॅरिटीकडे त्यांनी पत्र दिलं आहे. त्यामुळं मी माझा आज आजचं आत्मदहन स्थगित करून पुढील जर कारवाई नाही झाली तर माझं पुढलं आंदोलन आत्मदहन विधानसभा तीन तारखेपासून सभागृह सुरू आहे, त्याची तारीख निश्चित मी कळवेन आपणाला आणि आपल्या माध्यमातून तसा संदेश सरकारला जाईल आणि माझं आत्मदहन तिथं ठरेल. जर आ-, माझं आत्मदहन आणि तिथली कारवाई जर इथल्या शिक्षणाधिकाऱ्याला थांबवायचं असेल तर त्यांनी आठ दिवसात कारवाई करावी असे मी माननीय शिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी, सर्व कार्यालयाचे मी त्यांच्या कर्मचाऱ्याचे आभार मानतो. माझ्यापर्यंत आले, माझा सन्मान राखला आणि मला आत्मदहनापासून प्रवृत्त केलं आणि मी आजचं आत्मदहन हे स्थगित करीत आहे. आपल्या वतीनं मी सर्वला जनतेला सांगू इच्छितो आणि माझे इथंच दोन शब्द आणि माझे जी सर्व सकाळी नऊ वाजल्यापासून तीस ते चाळीस सन्माननीय पत्रकार कार्यकर्ते अख्खा दिवस माझ्यासाठी घातला. मी त्यांचा अतिशय निराधार संघटनेचा एक संस्थापक अध्यक्ष, एक रामोशी म्हणून, मी एक त्यांचा लहान भाऊ म्हणून मी त्या सर्व पत्रकारांचे, संपादकांचे जाहीर आभार मानतो आणि कांबळे परिवारांच्या देखील वतीनं मी त्यांचे आभार मानतो.
धन्यवाद.
समाधानकारक उत्तर मिळाले.